श्री गणेश पुराण अध्याय ब्याऐंशी. जमदग्नी व रेणुका यांचे उत्तरकार्य. नंतर दत्तात्रेयांनी ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे परशुरामाने पितरांचे सर्व उत्तरकृत्य केले. ते चालले असता दत्तात्रेय भोजनासाठी कोल्हापूर येथे जात असत, कारण सुतक्याच्या घरचे अन्न वर्ज्य करावे असे शास्त्र आहे. पाचव्या दिवसाचे कर्म करून दत्तात्रय परत गेले असता आश्रमात एक भयंकर व्याघ्र आला. त्याला पाहून परशुरामाला भीती वाटू लागली, म्हणून त्याने मातेचे स्मरण केले. त्यावेळी रेणुका परशुरामापुढे आली, पण तिचा देह अजून संपूर्ण तयार झाला नसल्यामुळे तिचे नुसते शिर मात्र त्याच्या दृष्टीस पडले. सपिंडीकरणानंतर जर त्याने तिला बोलावले असते तर ती पुन्हा पूर्ण देहाने त्याचपाशी आली असती. नंतर परशुरामाने तेरा दिवसांपर्यंत पितरांची क्रिया यथासांग केली. ब्राह्मणांस अनेक प्रकारची दाने त्याने दिली. परशुरामाने बोलवल्यावरून आलेली रेणुका मस्तक रूपाने अद्यापही त्याच स्थानी वास्तव्य करीत आहे. तिचे महात्म्य स्कंदपुराणात विस्ताराने आले आहे. अध्याय ब्याऐंशी समाप्त. श्री गणेश पुराण अध्याय त्र्याऐंशी. परशुरामाला वरप्राप्ती. पितृकार्यातून मोकळा झाल्यावर परशुरामाने मातेला प्रश्न केला, तुझ्या आज्ञेने मी एकवीस वेळा पृथ्वीवरील सर्व क्षत्रियांचा संहार करावा हे खरे, पण ते क्षत्रिय महाबलाढ्य आहेत. कार्तवीर्याच्या पराक्रमामुळे इंद्राला सुद्धा भीती वाटत असते, तर त्याला जिंकण्याचा उपाय कृपया मला निवेदन कर. रेणुकेने सांगितले, प्रथम तू भगवान शंकरांचे आराधन कर, म्हणजे तो तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करील. हे ऐकून परशुराम एकदम कैलास पर्वतावर गेला आणि त्याने शंकरांची स्तुती केली. त्या स्तुतीने शंकर प्रसन्न झाल्यावर परशुरामाने सर्व वृत्त निवेदन करून क्षत्रिय नाशाचा उपाय विचारला. त्यावेळी शंकरांनी तुझे काम गजानन प्रसन्न झाल्याशिवाय होणार नाही असे त्यास सांगितले आणि गजाननाच्या षडाक्षर मंत्राचा त्याला उपदेश केला. त्या उपदेशाप्रमाणे परशुराम तपश्चर्या करण्यासाठी कृष्णेच्या उत्तरेस असलेल्या एका शोभायमान अरण्यात आला. त्या ठिकाणी सर्व इंद्रिये आणि मनोवृत्ती गजानन चरणी एकाग्र करून परशुरामाने षडाक्षर मंत्राचा लक्ष जप केला. या अनुष्ठानाने गजानन प्रसन्न होऊन परशुरामापुढे प्रकट झाले व वर माग असे म्हणाले. तेव्हा त्याने इच्छित वर मागितला असता गणपतीने आपल्या हातातील परशु त्यास अर्पण केला.
आणि परशुबलाने सर्व क्षत्रियांस तू जिंकशील असा त्यास वर दिला. त्यावरून जमदग्न्याचे परशुराम असे नाव पडले. परशुरामाने त्या ठिकाणी गजाननाची स्थापना केली. नंतर परशुरामाच्या बलाने कार्तवीर्याचे फक्त दोन हात ठेवून त्याचे बाकीचे सर्व हात तोडून टाकले आणि एकवीस वेळा पृथ्वीवरील क्षत्रियांचा संहार करून मोठा यज्ञ केला व सर्व पृथ्वी ब्राह्मणांस दान दिली असा गजानन भक्तीचा महिमा आहे. अध्याय त्र्याऐंशी समाप्त. आमच्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. आपल्याला अजून कोणत्या विषयावर माहिती हवी असल्यास कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.